तर आम्ही आलोय आत्ता आमच्या शेततळ्यात. तर इथं थोडंसं पाणी कमी होत आलंय उन्हाळा असल्यामुळं. आणि जानू, रिंकू, सम्राट, समर्थला घेऊन आले मी शेततळ्यावरती. तर हे आमचं खूप मोठं शेततळ आहे, 1 एकरपेक्षा जास्त आहे. जानू, पुढे नको जाऊ, इकडे दगडावर बस. चल, तुला कोण सांगितले पुढे जायला? काय काम आहे पुढे? इथंच अलीकडं अलीकडे खेळा. खोल नाही पाणी, पण तरी जाऊ नको पुढे. नको, साठलेलं पाणी आजारी पडतंय. समर्थ, तुला जायचं खेळायला? जा. कुठे गेल्यासारखं वाटतंय? शेततळ्यात, नदीत. तुला ग रिंको, तुला कुठे गेल्यासारखं वाटतंय? तुला रिंक, जानू, <laughs> कुठं वाटतं गेल्यासारखं?
कॉपी कॅट.
छान आहे ना, नॅचरल. तुला जायचंय? जा. आम्ही शेततळ्यामध्ये खेळलो, आता चाललो. अयो, पाय घसरतोय शेवाळ्यात. कसं वाटलं रिंकू? जानू तुला?
छान.
सम्राट तुला? छान म्हणा. तर ते कुठं चाललंय? समर्थ, तिकडं कुठं? नको, तिकडं गवत आहे, खाली उतर. टायगर बसलाय तिथं, चाल. टायगरला घेऊन घरी. टायगर बसलाय आमचं, दिसलं का तुम्हाला? वाटलं ना खेळून?
नाही.
नाही, मन भरलं नाही ना?
नाही.
पण आपल्यासोबत कोण नाही, काका असल्यावर उद्या येऊया.
सकाळी.
हा, इथं डायरेक्ट पवायलाच येऊ. आपल्यासोबत कोण आहे का सांगा? चार लेकरं, मी एकटी, त्यामुळे म्हणलं चला थोडं खेळून. बुर्र, इथं मारते का रिंकू उडी?
येस, मी मारू का?
हा, दगड आहेत सगळे.
मी मारू का?
नाही नाही, पुढे बघून चला, अलीकडून या. हाय ग, कपडे सगळे. ब्लॉक्स बिलॉग. हे आमचं शेततळ आहे. जागी जागी डबके आणि पाणी आहे, यातच आम्ही खेळलो. चला. टाया काय खातय? अरे, ते चित्राचे पिल्ले सापडतात त्याला. त्या दिवशी खाल्लं होतं ते का? हा, का ससा पकडलंय? हा, पक्षी खातय. ए टाया, कशाला खातो रे पक्षी? कुठं आहे? अगं काय नाही करत, चल. ए चल चल घरी.